इनफॅक्ट मी म्हणेन की आज मला कितीतरी अशी लोकं भेटतात जे म्हणतात, तुम्ही आमचं पत्रच वाचलं नाही, आम्ही तुम्हाला पत्र लिहायचो, तुम्ही आम्हाला कधीच विनर केलं नाहीत.
हो? हो.
म्हटलं अहो ते <laughs> घंगाळा असायचं, त्याच्यातली पत्र आम्ही मिक्स करून जे म्हणजे एक लॉटरी टाईप होतं ते माहिती ना, त्याच्यात काय आमचा हात नव्हता काही वेगळा.
<laughs> हं, हं. हं. बरोबर.
पण त्या काळात डेफिनेटली रक्ताने लिहिलेलं पत्र वगैरे, म्हणजे मी राजेश खन्नांबद्दल वगैरे असं ऐकलं होतं की बायका त्यांना पत्रात म्हणजे आपल्या रक्ताचं पत्र वगैरे पाठवायच्या, तसं मलाही मिळालेलं नाही आहे. आणि त्यामुळे मी म्हणजे ते मिळालं तेव्हा मला ना खूप असं वाटलं की हे काय आहे, हे काहीतरी वेड्यासारखं वेड आहे की कोणीतरी इतकं तुम्हाला आवडतं की तुम्ही स्वतःच्या रक्ताने पत्र वगैरे लिहिता.
ओह! हो.
हे मला कधीही स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की माझ्या आयुष्यात असं काही घडेल, पण ते सुरभीमुळे ते मला अनुभवायला मिळालं. तर ही एक फारच रेअर गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेक म्हणजे मुलं मुली ना आपले घर सोडून वगैरे माझ्या घरी यायचे लिटरली, की अरे हे आम्ही तुमचं वाचलं होतं मुलाखतीत, तर आम्हाला मदत करा, आम्हाला या इंडस्ट्रीमध्ये काम हवं आहे वगैरे.
बापरे! हं.
तर शिवाजी पार्क पोलीस स्टेशनच्या लोकांना खूप सवय झाली होती की म्हणजे त्यांना कॉल करून की प्लीज त्यांना परत घरी पोचवा. <laughs> कारण अशा अनेक किस्से झाले जे विचित्र आहेत. एक स्टॉकर होता माझा, तो एक फारच भयानक आणि वेगळाच काहीतरी किस्सा होता. त्यामुळे हा अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे किस्से.
हं.
आणि तुला गंमत सांगते, माझं पूर्णपणे काम सुरभीचं आधी तरी एक पहिले 100 एपिसोड तर मी स्टुडिओमध्येच काम करायचे, बाकीचे जे दिग्दर्शक वगैरे होते ते फिरत होते भारतभर.
हं, हं. हं, हं.
तर 100वा आमचा एपिसोड होता, आम्ही फतेपूर सिक्रीला गेलो होतो अँकरिंग करायला, की 100वा एपिसोड तर बाहेर अँकरिंग वगैरे.
हं.
आणि तेव्हा जेव्हा लोकांना कळलं की सुरभीचे सिद्धार्थ काक आणि renuka shahane आलेत म्हणून, तर जे काय मॉब झालो आम्ही, तर तो पण एक म्हणजे भीतीदायक पण होता, पण एक असं वाटलं की अरे लोकप्रियता म्हणजे ही अशी असते, हे अनुभवायला मला पहिल्यांदा मिळालं.
हं.
त्यामुळे पण त्या पत्रांमध्ये जे प्रेम होतं ना, ते हल्ली डिजिटल मेसेजेसमध्ये नाही वाटत.
हं. नाहीये.
ते स्वतःच्या अक्षरात आणि काही अत्यंत मोत्यासारखी अक्षरं आणि त्यातली ती पत्र.
<chuckles>
आणि खूप अशा लोक होतात ज्यांच्याबरोबर मी खूप म्हणजे बऱ्याच वर्षांपर्यंत पत्रव्यवहार आमचा चालू होता वगैरे. त्यामुळे होती बाबा त्याची काहीतरी वेगळीच गोडी होती. <chuckles>
सुरभीने तुम्हाला परफॉर्मर म्हणून किती समृद्ध केलं?
परफॉर्मर म्हणून एकतर ऑफकोर्स आत्मविश्वास खूपच म्हणजे मोठी गोष्ट आहे, जी सुरभीमुळे मला लाभली.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या नावाने मी ओळखले गेले.
हं.
नाहीतर काय होतं की आपण कुठलं तरी एक पात्र अभिनीत करत असतो आणि त्या पात्राबरोबर आपलं असोसिएशन असतं.
करतो. हो, हो.
म्हणजे आजही मला लोक म्हणजे पूजा भाभी म्हणतात फॉर इन्स्टन्स, पण ॲट the same time त्यांना माहिती आहे की मी renuka Shahane आणि ते सुरभीमुळे आहे.
हं. Renuka Shahane. हं.
कारण सूत्रसंचालनमध्ये एक्झॅक्टली.
तुमची ओळख दिली तुम्हाला. येस. बरोबर.
तर ते डेफिनेटली. आणि आपण खरंच म्हणजे ज्या वृत्तीने सुरभी सुरू केली होती सिद्धार्थ काकनी, त्याचा एक फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण नेहमीच म्हणतो की आपल्याला भारताबद्दल किती अभिमान आहे, आपण वी आर प्राऊड इंडियन्स वगैरे वगैरे, पण म्हणजे नक्की काय, आपल्याला खरंच भारताबद्दल किती माहिती आहे?
हं. हं. हं.
म्हणजे आपण महाराष्ट्रात राहून आपल्याला नागालँडबद्दल माहिती आहे का? तर फार कमी. आणि त्यावेळेला अर्थात इंटरनेट वगैरेचा काळच नव्हता, त्यामुळे आपल्याला माहिती कुठून काढायची हे पण माहिती नव्हतं.
कमी, कमी. हं. हां, नव्हतंच. हां. काढायची. बरोबर.
तर त्यामुळे त्या काळाची ही एक गरज सुरभीनी पूर्ण केली आणि त्याचबरोबर आम्हाला पण खूप समृद्ध केलं, एक ज्ञान दिलं की बाबा आपल्या देशात केरळा ते काश्मीर ते नागालँड ते राजस्थान वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या अगदी लुप्त होत आहेत कधी कधी, किंवा ज्या आहेत त्या आपल्याला माहितीच नाही आहेत, जे कलाकार आहेत, मास्टर क्राफ्ट्समन आहेत, त्या सगळ्यांबद्दलची माहिती आम्हालाही मिळाली.
गरज. हं. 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 बरोबर.
सो तो एक कार्यक्रमाबरोबर आपल्याला पण त्याचं एक वलय मिळतं त्या कार्यक्रमाचं, तसं झालं सुरभीच्या बाबतीत.
हं, हं. हं, हं. निश्चित. कट टू दुसरीकडे सर्कस. सर्कस आम्हाला लक्षात, म्हणजे आम्ही पाहायचो टेलिव्हिजनला आणि त्यात इतके कॅरेक्टर्स होते, इतके कॅरेक्टर्स होते की त्याच्यात शाहरुख खान होता हे आपल्याला खूप नंतर कळलं की आता जो स्टार आहे तो त्याच्यात होता आणि तो त्याच्यात काम करायचा.
खूप. <laughs> हो. <laughs> हां.
सो ते दिवसच तुमचे खूप छान असतील ना सर्कसचे, म्हणजे इतके सगळे कलाकार आणि एकत्र एवढं काम करायचं एकत्र मिळून, काय दिवस होते ते सर्कसचे?
हो, मस्त मस्त. हो हो, एकत्र मिळून. हो. एकतर सर्कसच्या बाबतीत मी मुंबईच्या बाहेर पहिल्यांदाच कुटुंबापलीकडे लोकांबरोबर गेले होते. म्हणजे कामासाठी मी पुणे, रत्नागिरी, मडगाव आणि मडगाव नाही, म्हापसा आणि सातारा.
ओ, कुठे शूटिंग चाल सर्कसचं? ओके.
कारण आम्ही त्या सर्कस जिथे जिथे जायची तिथे जाऊन आम्ही शूट करायचो. तर अपोलो सर्कस होती, त्या सर्कसबरोबर आम्ही टायअप केलं होतं सर्कसचं.
ओ. ओ हो हो.
तर तिकडे एक तर मला म्हणजे ह्या कलाकारांबरोबर, कारण त्याच्यामधले खूप खूप लोकप्रिय होते हां, कारण त्यांचं नुक्कड ऑलरेडी आलं होतं.
येस, नुक्कडचे सगळे.
शाहरुख फेमस होता कारण फौजी आलं होतं.
फौजी. हं.
तर मी त्या मानाने सगळ्यांमध्ये खूपच नवखी होते, माझा तसा काही अनुभव नव्हता खूप. पण खूप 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 शिकायला मिळालं. विनोद प्रधान होते कॅमेरामन, म्हणजे मला आठवतं आम्ही दोघं आजारी होते, आम्ही हॉस्पिटलला चाललो होतो शूटिंगच्या आधी, आणि मी त्यांना विचारलं what do you do?
हं, हं. हं.
ते म्हणाले I am Vinod Pradhan. तर म्हटलं हां, पण म्हणजे करता काय?
काय करता?
मी मग घरी आले आणि माझ्या रेखा साय वगैरे यांना म्हटलं, तेव्हा ते म्हणाले, "अरे परिंदाचे कॅमेरामन तुला माहिती नाहीत का?
हां.
ते आपल्या सर्कसचे कॅमेरामन आहेत."
<laughs>
ते म्हटलं, बापरे, आता मला खरंच इंडस्ट्रीची काहीच माहिती नव्हती.
हं. हं, हं.
तर अशी सगळी गंमत. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या कलाकारांबरोबर अगदी खूप मनमिळावू आणि मस्त वातावरणात तर काम झालंच, पण सर्कसच्या लोकांचं आयुष्य आम्हाला बघायला मिळालं आणि ते एक म्हणजे काहीतरी वेगळाच अनुभव होता तो.
हं.
एकतर असे म्हणजे आम्ही इकडे असे असे फिरायचो, तर इकडे हत्ती होते, इकडे वाघांचं हे होतं, एन्क्लोजर होतं, इकडे घोडे होते, इकडे माझे म्हणजे काय मी करायचे, खूप कुत्रे होते वगैरे, काय काय वेगवेगळ्या ॲक्ट्सचे लोक आणि ॲक्रोबॅट्स आणि जिमनॅस्ट आणि ते ट्रपीज आर्टिस्ट, आणि त्यांच्याबरोबर एक वेगळंच विश्व आम्हाला अनुभवायला मिळालं.
हं. हं.
तर एक कलाकार म्हणून हे पण म्हणजे I am sure पत्रकार म्हणून तू पण अनुभवत असशील, पण एक अभिनेता किंवा अभिनेत्री जे असतात त्यांना पण वेगवेगळी आयुष्य जगायला मिळतात आणि ती आपल्याला समृद्ध करत जातात.
हं, हं. नक्की, नक्की. हं. हं. बरोबर. शाहरुख खान तेव्हा शाहरुख खान इतका मोठा स्टार होईल, हा the Shahrukh Khan होईल असं वाटलं होतं?
हां. <laughs>
मग कसे असायचा तो सेटवर आणि कसं तुमचं कसं होतं?
तो फारच कॅज्युअलच होता. म्हणजे त्याला त्याचं अजिब म्हणजे फौजीचं पण इतकं त्यात क्रेज होती त्याच्या बाबतीत, पण तरी असं काही कुठे त्याचं हे नव्हतं की आपण कोणीतरी आहोत, असा अजिबात व्यवहार नव्हता त्याचा.
हं. हं, हं. हं, हं, हं.
खूपच असा नॉर्मल होता तो. आणि ऑफकोर्स त्याच्यामध्ये ती ऊर्जा होती, खूप मस्त काम करायची. त्याला खूप म्हणजे असं लोकं त्याला खूप अप्रिशिएट करतात हे त्याला खूप आवडायचं. म्हणजे ते पहिल्यापासून होतं की मी काही काम केलं आणि लोकांना ते आवडायला पाहिजे, ही त्याची वृत्ती होती.
हं.
पण त्याच्यासाठी कसून मेहनत करायला तो तयार होता. तिथे कधीच मागे त्यांनी मागे पुढे नाही पाहिलं. आणि त्या काळात थिएटर किंवा सिरियल्समध्ये तो खूप खुश होता. कधीच असा तो म्हणायचा नाही की चित्रपटांकडे मला वळायचं आहे किंवा मला स्टार मोठं व्हायचं आहे चित्रपटांचा वगैरे नाही. पण त्यांच्या आई ज्या आहेत त्यांना खूप वाटायचं की ह्यांनी चित्रपटांमध्ये पण काम करावं वगैरे.
हं, हं, हं.
मग त्यांचं स्वप्न I think त्यांनी पूर्ण केलं चित्रपटांमध्ये येऊन.
पूर्ण केलं. हं, हं.
मला आठवतं दिल आशना है त्यांनी साईन केलं होतं तेव्हा माझ्या एका शूटिंगच्या सेटवर तो आला होता, विवेक वासवानीबरोबर आला होता.
हं.
आणि तेव्हा तो म्हणाला की अरे ते विश्व काहीतरी वेगळंच आहे.
<laughs>
<laughs> आता मला असं वाटतं की त्या विश्वाचा तो आता बादशाह झालाय.
बादशाह झालाय.
<laughs>
हो, हो, लिटरली. आत्ता शाहरुख बदलला असं वाटतं तुम्हाला, म्हणजे कधी भेट झाली?
मला नाही वाटत. मला वाटतं की जे म्हणजे एक्स्ट्रीम सक्सेसनी जे एक इतके त्याचे फॅन्स आणि इतके त्याच्यामुळे जे काही म्हणजे वावरण्यात वगैरे फरक करावा लागतोच आपल्याला.
हं.
आपण काही असं कॅज्युअली इकडे तिकडे नाहीच जाऊ शकत.
नाही, बरोबर. हं, हं.
तर ते तेवढं त्याचं विश्वच डेफिनेटली बदललेलं आहे. म्हणजे पूर्वी सारखा तो जसा इकडे तिकडे फिरायचा आरामात, तसं तर नाहीच करता येणार त्याला. पण मूळ त्याची प्रवृत्ती किंवा स्वभाव जो आहे ना, तो काही बदललेला नाही किंवा मूळ कामाबद्दलची त्याची जी काही जिद्द आहे आणि ज्या पद्धतीने तो काम करतो, ते मला नाही वाटत बदललेलं आहे.
हं. हं.
तो तेवढाच तो असा हंग्री आहे की चांगलं काम केलं पाहिजे.
हं.
<laughs>
सैलाब तुमची अगेन टेलिव्हिजनवर येणारी मालिका त्यावेळेला पाहिली जायची खूप आणि त्याचा विषय खूप असा खूपच असा काय म्हणतात त्याला, आपण कसं म्हणू की त्यावेळेचा तसा तो खूप बोल्ड विषय म्हणावा लागेल ना, की लग्न झाल्यानंतरची ती मैत्री आणि त्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन आजही बदललेला नाहीये.
हो. हो. बोल्ड होता. बोल्ड विषय होता. <laughs> नंतर हो. नाही, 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 नाही.
आजही बदललेला नाहीये.
नाही. <chuckles> हो.
त्याविषयी ती भूमिका आणि कट टू मी तुम्हाला जसं म्हणाले की रील आणि रिअल थोडंसं कनेक्शन, मला याचं उत्तर हवंय मला.
हां. हो. <laughs> नाही, ते म्हणजे मी ॲक्चुअली ती भूमिका करताना मला खूप त्रास झाला असं मी म्हणेन.
<laughs> हं?
कारण भूमिका करताना आपल्याला त्या कन्व्हिन्स व्हायला लागतं.
हं.
जोपर्यंत आपण कन्व्हिन्स होत नाही तोपर्यंत आपण खूप चांगल्या नॅचरल पद्धतीने ती नाही निभवू शकत.
हं. हं, हं.
आणि सैलाबच्या शिवानीच्या बाबतीत मला रागच यायचा तिचा, की अशी का, ही आपल्या भावाला का नाही सांगत की मला ह्याच्याच बरोबर लग्न करायचं आहे, एवढं काय आणि हे ते.
हं.